काल पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम जे आहे ते भारताकडून करण्यात आलं आणि जे सेव्हन्टीन आणि सिक्स्टीन जो विमान होते ते पाकिस्तानचे हाणून पाडले आहे. खरं तर एस फोर हंड्रेड या सिस्टीममुळे आपण हे सगळं करू शकलो. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मेजर जनरल अन-, Anil Bam सर आहे. सर, कालचा हल्ला आपण परतवलेला.
कालचा जो हल्ला केला होता आणि पाकिस्तानचं हे दुस्साहस होतं की संध्याकाळच्या वेळेला त्यांनी जवळजवळ पंधरा ते सतरा सिटीजवरती अटॅक केला आणि हे सगळे टार्गेट सिव्हिलियन टार्गेट्स होते. आणि आपण पाहिलं की हे केल्यानंतर ज्या घडामोडी झाल्या इमिजिएट तरीकेने, म्हणजे डोवाल प्राईम मिनिस्टरला भेटले, तिन्ही सैन्य प्रमुख आणि सी डी एस राजनाथ सिंगना भेटले आणि आपण पाहिलं आपण जे प्रत्युत्तर दिलं, आपण जेव्हा प्रत्युत्तर दिलं तेव्हा प-, पाकिस्तानच्या नॉर्थपासून पाकिस्तानच्या साऊथ कराचीपर्यंत, म्हणजे सियालकोटपासून कराचीपर्यंत आपण हिट केलं आहे आणि प्रत्येक हिट आपला सक्सेसफुल आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये त्राही त्राही झाली आहे आणि पाकिस्तानचे जितके मिसाईल आणि ड्रोन्स फायर झाले होते हे आपल्या सिस्ट एअर डिफेन्स सिस्टमनी कम्प्लिटली नादुरुस्त आणि ना इफेक्टिव्ह केले होते आणि त्यांना हवेतच संपवलं होतं. आपण पाहिलं ते लोकल लोकांचे जे रिॲक्शन्स होते आणि प्रतिक्रिया होत्या, आपण त्यां ते म्हणाले होते की ये अगर ज़मीन पे फटता तो बहुत नुकसान करता, लेकिन भारतीय फौज की वजह से इनको हवा में ही ख़त्म किया गया. हे एक आपल्यासाठी खूप मोठी अचीवमेंट आहे आणि हे दाखवून देतं आणि पूर्ण जगाला दाखवतं की भारताची काय कॅपॅसिटी आहे आणि आपण भारत काय करू शकतो. आता पाकिस्तान फक्त वेट अँड वॉच करावं लागेल, कारण भारत ह्याच्या पुढे आणखीन काही करेल.
भारताने ज्या पद्धतीनं या हल्ल्याला उत्तर दिलं, हवेतच ते सगळे जे होते हाणून पाडले, त्यामुळे कुठेतरी जमिनीवर होणारी किंवा ज्या खालच्या भागात होणारी जे मोठी नुकसान आहे ते सुद्धा टळलं आहे. त्यामध्ये पाकिस्तानचं सुद्धा आपण नुकसान करत नाही, फक्त सैन्याच्या हल्ल्याला उत्तर देतो.
बिलकुल, आपण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा पण आपण म्हटलं होतं की नॉन एस्केलेटरी तऱ्हेचे टार्गेट्स आपण सिलेक्ट केले होते आणि आपल्याला हे वाढवायचं नाही आहे. आपल्याला जो लिमिटेड एम तेव्हा होता ऑपरेशन सिंदूरचा, तो आपण पूर्ण करणार होतो. पण जेव्हा पाकिस्ताननी रिटॅलिएट केलं तेव्हा आणि त्यांनी सिव्हिलियन टार्गेट्सवरती हिट केलं आणि आपण पाहतो की लाईन ऑफ कंट्रोलवरती जितके बॉर्डर टाउन्स आहेत आणि डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यांच्यावरती हल्ला करून इनोसेंट सिव्हिलियन्सला त्यांनी नुकसान पोहोचवलं, त्यांच्या प्रॉपर्टीवरती, त्यांच्या घरावरती, आणि त्या काही जवळजवळ सोळा लोकं धराशायी झालेत आपल्याकडचे. आपण पाहतो की असं केल्यानंतर ह्याला प्रत्युत्तर द्यायलाच पाहिजे. एल सीवरती आपल्याकडनं पण जबरदस्त फायरिंग होत आहे. आता तर आर्टलरी पण ओपन अप झाली आहे. आर्टलरी आणि मॉर्टर फायर जेव्हा करू तेव्हा नुकसान पाकिस्तानचं खूप होईल आणि ते ऑलरेडी सुरू झालं आहे.
आपण नौदलाने सुद्धा हल्ला केलेला आहे. आपला I N S Vikrant असो, आदित्य असो, हे सुद्धा आता हल्ल्यासाठी तयार झालेले आहे. काही भागात हल्ला सुद्धा केला.
ज्या दिवशी हल्ला झाला म्हणजे बावीस एप्रिलला, तेवीस आणि चोवीसच्या रात्री I N S Vikrant sail केलं होतं आणि अरेबियन सी करून त्यांनी कराचीकडे कूच केली होती आणि ते सज्ज होतं आपल्या ठिकाणी आपली ॲक्टिव्हिटी करायला. आणि आपण काल पाहिलं की नौदलांनी पण कराची पोर्ट इफेक्टिव्हली डॅमेज केलं आहे आणि खूप नुकसान पोहोचवलं आहे. नाईन्टीन सेवन्टी वन नंतर पहिल्यांदा कराची एअरपोर्ट पोर्टला आपण नुकसान केलं आहे आणि आपल्या नेव्हीनी मोठ खूप मोठी कारकीर्द केली आहे. कराची पोर्ट हा खूप स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट पोर्ट आहे पाकिस्तानसाठी, कारण तो एकच शो विंडो आहे पाकिस्तानसाठी to approach the sea routes. तिथूनच त्यांना त्यांचा सपोर्ट येतो, तिथूनच त्यांचा माल येतो, तिथून एक इक्विपमेंट येतं. जेव्हा आता हे माल आणि इक्विपमेंट येण्याचं बंद होईल आणि सी वॉटर्स बंद होतील पाकिस्तानला, त्यांची चारी बाजूंनी कंप्लीट कोंडी होईल.
आपण लाहोरचं जे हे होतं एच क्यू नाईन ते काल बंद पाडलेलं होतं. अवॅक सुद्धा काल आपण जो हल्ला केला त्याच्यात हे
एवॅक्स जे असतं ते पण एच क्यू नाईनचाच पार्ट असतो, कारण अर्ली वॉर्निंग कंट्रोल सिस्टम म्हणतात त्याला, जे जेव्हा शत्रू देश आपले मिसाईल किंवा आपले एअरबोर्न वेपनरी लॉन्च करतं, एवॅक्स त्याला अक्वायर करतं आणि ते इन्फॉर्मेशन एच क्यू नाईन जो त्यांच्याकडे सिस्टम आहे एअर डिफेन्सचा त्यांना देतं. आपण दोन्हीही एवॅक्सलाही हिट केलं आहे, आपण एच क्यू नाईनला पण हिट केलं आहे आणि आपण पाहिलं आहे की आपले जितके ड्रोन अटॅक्स असो किंवा बाकी शस्त्रांचे अटॅक होतो, हे सक्सेसफुली लॉन्च झाले आणि इफेक्टिव्ह आहेत. आपल्याला पोस्ट डॅमेज स्ट्राईक असो असेसमेंटमध्ये कळलं आहे, correction post strike damage assessment कळलं आहे की तिथे पहिले काय होतं आणि आता काय आहे आणि पाकिस्तानला हे धडा शिकायला पाहिजे. लवकर शिकतील शिकतील तर त्यांचं बरं होईल.
कुठेतरी पाकड्यांचा खोटारडेपणा सर अनेकदा समोर आलेला, काल सुद्धा आला. काल आपण एवढ्या हल्ल्याचं प्रतिउत्तर दिलं तर त्यावेळेस ते म्हणतात की वीज पडली, खरं तरी भारताची कळाली.
अगदी बरोबर आहे आणि हास्यास्पद आहे की जेव्हा आपण अटॅक करतो आणि पाऊस पडत नाही आणि ढग नाही आहेत, तर जेव्हा वीज पडतात, सध्या वॉर क्लाउड्स आहेत आणि ही वीज आपणच त्यांच्यावर पाडली होती.
सर, आसिफ मुनीरमध्ये हे सगळं घडतंय, अशा पद्धतीची आता लष्करामध्ये असंतोष पाहायला मिळतो आहे. पुन्हा कुठंतरी जो आहे तर नवीन लष्कर प्रमुख नेमले जाऊ शकते अशी परिस्थिती.
हे रिपोर्ट्स आहेत, अजूनही अनकन्फर्म आहेत, पण हे गोष्ट नक्की आहे की तिथला अनरेस्ट आणि डिसबिलीफ त्यांच्या आर्मी एस्टॅब्लिशमेंटवरती आहे आणि तिथल्या नागरिकांना ठाम मत आहे की हे जे कारवाई झाली आहे ह्याचा पूर्ण कारणीभूत त्यांचा आर्मी चीफ मौलाना आसिफ मुनीर आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध खूप रोष आहे. आणि एक रिपोर्ट असाही होता की त्यांचा जो chairman joint chief staff committee आहे जनरल एस एस मिर्झा, त्याला नॉमिनेट केलं आहे आणि पॉसिबली मुनीरला अरेस्टमध्ये आहे. एका देशाला ह्याच्यापेक्षा मोठं नाचक्की नाही होऊ शकत की जेव्हा तो देश लढाईमध्ये आहे आणि वॉर सुरू असताना त्यांच्या चीफला सॅक करावं लागतं because of इनकम्पिटन्सी.
सर, आसिफ मुनीरला अरेस्ट झाल्याची चर्चा जी आहे खरं तर आणि इम्रान खानला बाहेर काढा अशी मागणी होती आहे, ही परिस्थिती काय उद्भवते आहे, पुढच्या काळात कशी चित्र असेल या सगळ्या?
इम्रान खानला जेव्हा अरेस्ट केली गेली होती तो पॉलिटिकल विषय होता. आपण त्याला जर का साईडला ठेवलं तर आपण पाहतो की इम्रान खान जो पॉप्युलर लीडर होता त्याला अरेस्ट करून त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं आणि हे कारस्थानी पूर्णच्या पूर्णपणे मुनीरची होती आणि Munir is completely against Imran Khan. जेव्हा अनरेस्ट झालं होतं आणि खाली बहावलपूरपासून वरपर्यंत इस्लामाबादपर्यंत कूच केली होती लोकांनी आणि तेव्हा गोळीबार केलून इनोसंट लोकांना मारलं होतं, तेव्हापासून हे ठाम मत आहे जे इम्रान खानचे सपोर्टर्स आहेत की ते मुनीरमुळेच हे सगळं होतं आहे. आणि कालही असं ऐकण्यात आलं की इम्रानचे तहरीक इन्साफचे पार्टीचे जे नुमाइंदे होते ते रस्त्यावरती आले होते आणि ते डिमांड करतायत की इम्रान खानला लवकरात लवकर सोडलं गेलं पाहिजे.
सर, ज्या पद्धतीनं हे सगळं घडतं आहे, नवीन नवीन पद्धतीनं आता मुंबईच्या साकीनाक्या परिसरात ड्रोन मिळून आल्याची चर्चा सध्या समोर येते आहे, कसं?
जेव्हा युद्ध होतं तेव्हा फक्त सैन्य नाही लढत, दोन देश युद्धामध्ये जातात, दोन किंवा तीन डिपेंडिंग किती ॲडव्हर्सरीज तिथे आहेत. त्याच्यामुळे जेव्हा लढाई सुरू होते नुकसान दोन्हीकडे होणं हे ऑलमोस्ट सर्टन आहे. आणि आपण एंड स्टेटमध्ये जेव्हा पोचतो जेव्हा आपण पाहतो की जर का आपण शत्रूला दहा पटीने नुकसान केलं आहे आपल्या नुकसानापेक्षा, म्हणजे त्याच्यामध्ये जानमाल असो, प्रॉपर्टी असो, वेपनरी असो, इक्विपमेंट असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, आपण जेव्हा म्हणतो की माझी विक्ट्री झाली तेव्हा आपण असेसमेंट केल्यानंतर कळतं की एनिमी स्टेटचं किंवा शत्रूचं आपण किती जास्ती नुकसान केलं आहे. छोटे मोठे ड्रोन सापडणं किंवा त्याचा डस्ट सापडणं, कारण आपण सगळ्यांना मारून पाडलेलं आहे खाली, हे तर होणारच. आणि आपण याच्यासाठी तयार राहिलं पाहिजे. आपले जे नागरिक आहेत ते अलर्ट राहिले पाहिजेत आणि सुरक्षित राहिले पाहिजेत.
सर, ज्या पद्धतीने आपण पाहतो की अमेरिकेने सुद्धा इशारा दिला आहे की आम्ही हे सगळं थांबवणार नाही, पाकिस्तानने असं करायला नको आहे असं सुद्धा म्हटलं आहे. त्यामुळे भारताला हा संघर्ष थांबवा असं आम्ही म्हणणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता सगळे देश भारताच्या पाठीशी असेल तर पाकिस्तानची परिस्थिती काय असेल? बलुचिस्तानमधूनही तिकडे हल्ला होतो.
पाकिस्तानची कोंडी सगळीकडनं आहे. भारताकडनं त्यांच्या त्यांच्या वेस्टर्न बॉर्डर्सकडनं आपण तयार आहोत. बलुचिस्तान त्यांच्या करेक्शन त्यांच्या वेस्टर्न बॉर्डर्सकडनं बलुचिस्तान आहे, आपल्याकडनं ईस्टर्न बॉर्डरकडनं आपण आहोत. दोन्हीकडे मध्ये कोंडी आहे. खैबर पख्तूनवा तसंही अनरेस्टमध्ये आहे. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणताय की आम्हाला भारतामध्ये सामील व्हायचं आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानची कोंडी चारी बाजू झाली आहे. इंटरनॅशनल लेवलला ओपन सपोर्ट आहे आपल्या ट्रेडिशनल आणि ऑल वेदर फ्रेंड रशिया आणि अमेरिका. अमेरिका पहिले तटस्थ राहायचा आणि जास्ती करून पाकिस्तानला सपोर्ट करायचा, पण यावेळा आणि टाइम्स बदली झालेत आणि नवीन गव्हर्नमेंट त्यांच्याकडे पण आहे, नवीन गव्हर्नमेंट आपल्याकडे आहे, आपला तालमेल चांगला आहे. आणि आपण जर का कालचं व्हाईस प्रेसिडेंट जे डी वान्सचं स्टेटमेंट पाहिलं होतं, त्यांनी म्हटलं होतं की आता तुम्ही जे कारवाई सुरू केली आहे आम्ही भारताला म्हणणार नाही, आम्ही मध्यस्थ नाही करणार. ट्रम्पचं एक छोटंसं स्टेटमेंट आलं आहे की मला बोलवलं तर मी तयार आहे, मी अवेलेबल आहे.
अवेलेबिलिटी आहे, पाहिजे की नको हे आपण ठरवू.
सर, दहशतवाद पोचणारा पाकिस्तान आता अडचणीत सापडलाय, मात्र स्वतःच्याच चुकीमुळे तो अडचणीत सापडलाय का? सांबामध्ये पुन्हा त्यांनी दहशतवादी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा काल आपण हाणून पाडलेला आहे. स्वतःच्या अडचणीत सापडला, मुनीर या सगळ्यांना जबाबदार.
मुनीर कम्प्लिटली जबाबदार आहे. पाकिस्तानची विडंबना अशी आहे की तिथला इलेक्टेड गव्हर्नमेंट हे पपेट गव्हर्नमेंट असतं. फक्त नावापुरतं दाखवायला की देशामध्ये डेमोक्रेसी आहे, the army calls all the shots आणि मुनीर हा बॉस असतो, हा सगळं ठरवतो काय होणार काय नाही होणार. आणि जेव्हा ही मिसएडव्हेंचर केलं बावीस एप्रिलला, हे पण मुनीरच्या म्हणण्यावरनंच झालं. आणि आपल्याला माहिती आहे की तेव्हा असं दाखवायला की मला काही माहिती नाही आहे, मुनीर तज तजाकिस्तानला सुट्टीवर गेला होता, पण जेव्हा त्याला कळलं की हे आता हाताच्या बाहेर गेलं आहे, धावत पळत परत आला. आणि पाकिस्तान आपण पाहतो, पाकिस्तानचा पॉलिटिशियन मागच्या तीन चार दिवसामध्ये एकदम चुप आहेत, त्यांना कळत नाही की काय चाललं आहे. शरीफ नावापुरतं फक्त शरीफ राहिला आहे, त्याचं काही कंट्रोल नाही आहे, त्याचा काहीही दबदबा नाही आहे पाकिस्तानमध्ये. त्याच्यामुळे आणि जसं तुम्ही म्हणालात की काल पुन्हा साधारण अकरा वाजता घुसपैठ्याची प्रयत्न केला गेला आणि तो कंप्लीट ऑब्झर्वेशन आणि सर्व्हेलन्स ग्रिडमध्ये सापडले आणि त्यांना तिथेच संपवलं गेलं.
अमेरिकेचे जे लोकांना मदत मागितली जात आहे, पाकिस्तानचे पंतप्रधान पायघड्या घालत आहे की आम्हाला आता वाचवा.
त्या पायघड्यांची फुलं सुकलेली आहेत, आता त्या त्यांच्याकडे जाऊन त्यांना काहीच हासिल होणार नाही आहे, कारण त्यांनी पाहिलं आहे की आणि पूर्ण जगाने पाहिलं आहे की पाकिस्तान कशी कारवाई करतं. पूर्ण जग फेडअप आहे पाकिस्तानशी, कारण पाकिस्तान लोकांकडनं पैसे घेतं की आम्ही टेररिझममध्ये फसलो आहे आणि स्वतःच टेररिझम प्रोपोगेट करतात. फिफ्टी पर्सेंट पैसे खिशात ठेवतात, फिफ्टी पर्सेंट टेररिझमचं प्रोपोगेशनसाठी वापरतात आणि बेसिक एम आणि टार्गेट भारत असतं. आता लोकांनी हा डाव ओळखला आहे आणि आता इतक्या वर्षाचं जे पैसे त्यांनी वेस्ट केले आहेत, नो मोर.
सर, ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे. शेवटचा प्रश्न असेल, हे आता कशा पद्धतीनं थांबू शकतं किंवा कुठल्या स्टेजला जाऊ शकतं?
भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू केलं, भारताच्या मनामध्ये एक एंड स्टेट अवेलेबल होती की आपल्याला काय कुठपर्यंत आणि काय अचीव करायचं आहे. आणि एखाद वेळा हे थोडं संपुष्टात आलं असतं जर का पाकिस्तानने रिस्ट्रेंट दाखवली असती, पण अनफॉर्च्युनेटली पाकिस्तानला तसं नाही करता येत, कारण तिथले नागरिकना ठाम मत होऊन जाईल की आपले सरकार घाबरलेलं आहे, आपल्या सरकारला काही करायची कुवत नाही आहे, म्हणून त्यांना करावंच लागतं. आणि जेव्हा त्यांनी केला प्रयत्न केला, भारताला ओपन अपॉर्च्युनिटी आहे ॲज अ रिटॅलिएशन. आपण आजही म्हटलं, पहिलेही म्हटलं होतं की सुरुवात तुम्ही केली आहे, आम्ही सेल्फ डिफेन्समध्ये अँड राईट ऑफ डिफेन्स आपण हे फायर केलं आहे आणि आता तुम्ही सुरू केलं आहे, संपवणार आपल्या टर्म्सवरती.
नक्कीच कुठेतरी पाकिस्तानने जे आहे सुरू केलं होतं आणि याला भारत संपवणार अशा पद्धतीचं मत जे आहे ते संरक्षण तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जातं. त्यामुळे भारत यावेळेस जे उत्तर देईल ते पाकिस्तानला सहन केल्याशिवाय पर्याय नसणार. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobade, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.